नमस्कार, सहर्ष स्वागत आपलं ये जे गोट फार्ममध्ये सर्वांचं. तर बघा, खूप दिवसानंतर आपण परत शेळ्या रानात सोडलेल्या आहे चरायला. तर का सोडल्या आहे, कशामुळं सोडल्या आहे, काय कारण होतं कारण आपण एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं 4-5 महिने आपण शेळ्या बंदिस्त करतो आहे, कारण पावसाळा होईपर्यंत, कारण शेतीची कामं बरेच कामं असल्यामुळं आपण बंदिस्त करतो, आपला टाईम नसायचा. पण मग अचानक आता 2 महिन्यानंतरच लगेचच आपण शेळ्या रानात का सोडल्या, तर त्याचे काही कारण आहे, काही समस्या किंवा शेळ्यांचा आजारी पण अशा बऱ्याच समस्या आपण ते पुढे बघणार काय काय प्रॉब्लेम आले 2 महिन्यात बंदिस्तमध्ये. आपल्याला जे मला रिअलमध्ये जे प्रॉब्लेम आले तेच आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. उगाच चुकीची किंवा खोटी असा अफवा आपण अजिबात सांगणार नाही आहे. कारण काय होते, आपल्याला जो अनुभव आला आहे ना तोच आपल्याला शेअर करतो आहे तुमच्यापर्यंत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडलास तर चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. कारण काय होतं माहिती आहे का, मी जेव्हा 2 महिने फुलं त्यांना एकाच ठिकाणी चारा पाणी सगळे व्यवस्थित द्यायचो, तरी खुराकसुद्धा द्यायचो मी, सगळं व्यवस्थित असायचं. पण मग व्हायचं काय माहिती आहे का, एक टाईम जरी हिरवा चारा दिला तर लगेच पिलांना बुळकंडी लागायची. बघा कशी भरलेली आहे पूर्ण पिल्लं आहे, 3-4 पिल्लांना पूर्ण 8-8 दिवस बुळकंडी लागायची, खूप परेशान होऊन जायचं. तर त्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल आपल्या पिल्लांना कशी बुळकंडी लागली, कशी ट्रीटमेंट काय काय केले ते बघितलंच असेल. तर हे एकमेव कारण होतं आपलं बंदिस्तमधून परत आपल्याला फिरस्ती करावं लागतं. कारण आता कुठंतरी आपल्या कामाला थोडं आवर करायचं म्हणजे कुठंतरी काम कमी करायचं आणि शेळ्यांना एक थोडा जरी टाईम द्यावाच लागतो, 15-20 मिनटं किंवा अर्धा तास, एक अर्धा तास तरी द्यावाच लागणार आहे. बघा आता काय कसं असतं माहिती आहे का, आपल्याला खूप वाटतं की आपल्या शेळ्या आपले दुसरे कामं होतील, आपल्या शेळ्या जर बंदिस्त केल्या दुसरे कामं होतील, शेतीची कामं होतील, बाकीचे बरेच कामं होतील. पण मग कधी कधी काय होतं आहे, आपल्याला जरी काम असलं पण मग आपली एक चूक खूप काही नुकसान करून जात असते आपली. त्यामुळंच आपण वेळीच निर्णय घेतला आणि शेळ्या परत फिरस्ती करून टाकल्या. कारण व्हायचं काय, पिलांना सतत हिरवा चारा एक टाईम जरी टाकला तर लगेच पिलांना बुळकंडी लागायची, ती गोळ्यांनीसुद्धा बरी व्हायची नाही लवकर लवकर. तिला चांगल्या सिप्लॉक्स किंवा सल्पाज, एन्ड्रोस्ट्रॉंग बॉटल, सिरप यानेसुद्धा पिल्लांची संडास कवर नव्हती होत. म्हणजे एवढी भयानक 8-8 दिवस 5-5 दिवस बुळकंडी लागायची, तरी आपण पिल्ले काही एवढे पाहिजे तसे खराब होऊ दिले नाही आहे. त्यामुळं आता शेळ्यांसाठी 1 तास किंवा 15-20 मिनटं द्यायचेच आणि द्यावेच लागणार आहे. फिरस्ती शेळीपालनात कसं राहतं माहिती का, एखाद्या झाडपाल्यापासून पिलांना बुळकंडी लागू शकते कवळ्या चाऱ्यापासून, पण मग काही झाडपाल्यापासून पिल्लांची बुळकंडी किंवा संडास, ताप असे बरेच आजार कमी होऊ शकतात. कारण त्या 50 प्रकारचा झाडपाला शेळ्या खात असतात. हा फायदा असतो फिरस्ती शेळीपालनात. पण आता फिरस्ती शेळीपालनात मावा हे बरेचसे आजार पण येतात, पण मग काही गोष्टीसुद्धा चांगल्या असतात. यामुळं आपण वेळीच मरतूक होण्यापेक्षा फिरस्ती केलेलं कधी पण बरं.
अजून बरेच पिल्ले खराब होणं, खुराक जरी देत असलो आपण शिल्लक पण तो पचन होत नव्हता. पचन फिरस्ती व्यायाम, बाहेर फिरल्या समजा मोकळ्या रानात जर शेळ्या असल्या तर त्यांचा व्यायामसुद्धा व्यवस्थित होतो, पचनसुद्धा होतो आणि शेळ्या पोटभर चारा पण खातात आणि पाणीसुद्धा पितात. तर त्यांच्या अंगावर एक चमकसुद्धा येत असते. शेळ्या रानात अर्धा तास जरी फिरल्या ना तर खूप काही चांगलं असतं त्यांच्या आरोग्यासाठी. बघा, शेळ्यांच्या हितासाठी किंवा शेळ्या आजारी पडू नये म्हणून काहीतरी आपल्याला बदल करावाच लागतो आपल्या स्वतःमध्ये. आपल्याला आपल्या कामापासून थोडं मोकळीक द्यावीच लागते आणि शेळ्यांना टाईम द्यावाच लागतो. कारण पावसाळ्यात सर्रास पिल्लांची मरतूक होत असते. तर सगळ्यात जास्त बुळकंडी पिल्ला जुलाबामुळं पिल्लांची मरतूक होत असते पावसाळ्यात. तर आपल्याला ती मरतूक किंवा हे टाळायचं असेल काही समस्या तर मग काहीतरी थोडाफार बदल करावाच लागतो आणि तो बदल मी केलेला आहे. त्यामुळे आपलं फिरस्ती परत सकाळी किंवा संध्याकाळी एक तरी टाईम शेळ्या रानात सोडायच्या म्हणजे सोडायच्या. आपले कामं तिकडं काही हो, आग लागू त्या कामांना, तरी आपण शेळ्यांची एक जरी पिल्लं मरतूक झालं ना तर आपलं पूर्ण हे प्रॉफिट हे जात असतं. एक पिल्लाची मरतूक झाली म्हणजे आपण आपलं शेळीपालन हे नुकसानीत जातं. तर शेळीपालक बंधूंनो, आपला निर्णय कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि तुमचा अभिप्राय खूप मोलाचा असेल आपल्यासाठी आणि तुमचं नियोजनसुद्धा सांगू शकता कमेंटद्वारे. कारण आपण निर्णय चेंज केलेला आहे. तुम्ही म्हणाल एका व्हिडिओमध्ये असं, एका व्हिडिओमध्ये तसं, पण मग तर शेळ्यांच्या आरोग्यासाठी आपल्याला निर्णय बदलावे लागतात. शेळ्यांचं आरोग्य चांगलं कशात आहे, चांगलं आहे, आपल्या शेळ्यांचं हित कशात आहे किंवा आपल्या शेळ्या बंदिस्तमध्ये चांगल्या राहतील किंवा फिरस्तीमध्ये चांगल्या राहतील हे ठरवूनच शेळीपालन केलं पाहिजे. कारण आपल्या फिरस्ती गावरान शेळी फिरस्ती चांगली असते, बंदिस्त शक्यतो होते पण मग खूप त्याला हे करावं लागतं, काटकसरीनं खूप हे करतं. शेतात आपल्या दुसरी कामं असतात त्यामुळं असं ॲडजस्टमेंट करावं लागते. पण मग कुठंतरी आपल्याला आता परत थोड्याफार का होईना अर्धा तास किंवा 15 मिनटं जरी शेळ्या रानात फिरल्या ना तर खूप चांगलं असतं. तर बघा, आपल्या फिरस्ती शेळ्या परत रानात फिरायला लागल्यात, आता चरायला लागल्यात मस्तपैकी. त्यामुळं आता हे बघा, पहिले काय व्हायचं, शेळ्या 2 वर्ष किंवा सतत पावसाळ्यात जर मी जेव्हा करायचो फिरस्ती म्हणजे चरायचो तर शेळ्या अजिबात आजारी पडत नव्हत्या. पिल्लांनासुद्धा हिरव्या चाऱ्यानं बुळखंडी लागायची नाही. पण या 2 महिन्यात जेवढे 2 वर्षात समस्या नाही आल्या तेवढ्या या 2 महिन्यात समस्या आल्या आपल्याला बंदिस्तमध्ये. कारण ते एका जागेवर एका जागेवर बांधेल बांधेल, त्यामुळं खूप परेशानी होऊन जायची. तर मित्रांनो बघा, आपलं नियोजन कसं वाटलं. तर व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. तर थांबतो इथेच, भेटू परत. धन्यवाद.